जणाचं स्टोरी स्टेटस आहे. आमचं ठरलं बरं का, ते आमच्या कधी ठरेल?
तेच ना बिचाराचं.
ते साक्षी तर काय विचारायचं अशी असा साक्षीचं लगीन होईना का नाही ते ला- लग- लगीन होऊन ते आता कसाक वाटाय तुझे?
चांगला वाटतं.
चांगला वाटाय नाही तर माझा पण काय विचार कर ना, माझे पण एक पोरी गवसू दे असा.
आ तुला तुला
आजकालची सांग आहे डायरेक्ट मेसेज कर तरी चालेल.
डायरेक्ट मेसेज केला तरी चालेल.
ते डावर भाषा कशी वाटेल?
मस्त वाटली, पण मला काही समज नाही एवढी तुमची भाषा, पण मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. न जय आदिवासी, जय जोहार. ते आमचीच लँग्वेज मा बोलाय न साक्षी ते समजे का नाही ताहून आगे. ते आज आम्ही नवं तारपो शूट करणं आहे, ते लवकरच आमचं आहे. ते साक्षी माहीतच हवी जी कमी समयમાં जास्ती फेमस होई ना, अजूनवरी पण सुपरहिट गाणे दे न एक पण गाणं असं नाही का हिट नाही जाय, कचो पण गाणं टाकी का हिटचे हिट न फॉलोवर ते एक लेवल ते दाखवाय ना काहीतरी ते काही काय विचार आहे काय सांगाय बर. ते पालघर सुपरस्टार
जय आदिवासी, जय जोहार.
ते
तर अ, आज अ, नवीन तारपा झालेला आहे, लुएसच्या चॅनलवरच पडणार आहे. मस्त एक नंबर तारपा झालेला आहे. तर अ, तारप्याचं नाव आहे एक बार धोखा खा चुका हूँ दोबारा नहीं खाऊंगा.
दोबारा नहीं खाऊंगा.
तर लवकरच येणार आहेत, तर तुमचा सपोर्ट असू द्या त्याला आणि बघायला विसरू नका.
हम्म. हम्म.
नक्की एकदा बघा आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करा, शेअर करा.
ते साक्षी तर काय विचारायचं अशी असा साक्षीचं लगीन होईना का नाही ते ला- लग- लगीन होऊन ते आता कसाक वाटाय तुझे?
चांगला वाटतं.
चांगला वाटाय नाही तर माझा पण काय विचार कर ना, माझे पण एक पोरी गवसू दे असा.
आ तुला तुला नाही हवं तर चार पाच हवे असा.
आजकालची सांग आहे नाही रा, एक पण अजूनवरी सिंगल आहे साक्षी दाले कशी सांगाय काय कशी गवसू दे, माझं पण होऊन दे.
आय मस्त आहे, शोभा मस्त आहे. जर कोणी असाल तर त्याला प्रपोज मारू शकता.
<laughs> रोज रोज एक जणाचं स्टोरी स्टेटस आहे. आमचं ठरलं बरं का, ते आमच्या कधी ठरेल?
तेच ना बिचाराचं आला पण कोणीतरी लाईक करत असेल तर डायरेक्ट विचारा, डायरेक्ट मेसेज केला तरी चालेल.
हं, तर डायरेक्ट डायरेक्ट मेसेज करा तरी चालेल. ते त्याला कुछ ना येते तो ओळखा मांदव नाही ओळखत हवे, मन जरा कमी ओळखत हवे ते.
नाही, फेमस आहे, माझ्या आधी फेमस आहे.
हम्म, नाही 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 नाही.
खाटी खाटी टाळी.
ते न लवकरच आमचं आहे म्हणजे येत चॅनलवर येत ब्लॉगवाले चॅनलवरच न रेग्युलर तर्फे येत. ते साक्षी सपोर्ट करेत ते अजून गाणे बनवतच राहून न म्युझिक व्हिडिओ या चॅनलवर येतच राहीत. ते नांगजा न सपोर्ट कर जा न. आमची डावर भाषा कशी वाटेल?
मस्त वाटली, पण मला काही समज नाही एवढी तुमची भाषा, पण मस्त.
<laughs> ते तुमची अखाची भाषा समजाय पण माझी तुमदे नाही समजे, त्याच्यासाठी मग ही बोलाय तुमदे पण समजवा लागायचा न. म्हणजे जे बोली भाषा आपणाचे वारली हा ते आखांदे समजवा लागत ना बोलवा लागत ला कुछ, त्याच्यासाठी मी डावर भाषा बोलाय. नाही तर मांदे पण मराठी आहे, मी पण बोलू शकाय ना. डावर कोकणी आहे, नॉर्मल नॉर्मली येत कमी जास्ती नाही पण येत असा. पण आपली भाषा टिकवा लागे त्याच्यासाठी मी माझे लँग्वेज मग ब्लॉग बनवाय. ते एकदा जय आदिवासी.
जय जोहार.
सांगा राहुल, गाणं नक्की चालू करीस.
अरे ज्याला जायचा ना घरा लवकर, तो लवकर लवकर जेवा सांग.
हा, ते आम्ही काय पण सकाळची जेमतेम जराक नाश्ता करणार दुपारचे ना आता लास्टचो हा वडापाव ना आता लास्टचो जेवण मझारमा सूट कराय, मझारमा जेवाय तर मग सूट नाही कराय ना कॅमेरामॅन, बरोबर ना साक्षी?
काय सांगेल? वडापाव. बरोबर एकदम.
ते आहे नॉर्मल जेवण.
नॉर्मल जेवण म्हणजे शेकट्याचा शेंगा हा हे चिकन.
कशी भाजी?
वाव, ए शेंगदाण्याच्या शेंगा मी घे.
हम्म न समीर भाई काय सांगास? भुकेत ठेवला ना तुम्हाला?
अभी मजा आएगा ना भिड़ो.